Hello everyone, Sarika's Authentic रेसिपीमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण लच्छा पराठा बनवणार आहे. जे आपण कणिक मळतो चपातीसाठी त्याच पिठापासून मी पराठा बनवणार आहे. आता आपण एक गोळा घेतलेला आहे. छान प्रकारे हा गोळा लाटून घ्यायचा. मी लच्छा पराठ्यासाठी वेगळं असं पीठ नाही मळलेलं, जे आपले चपातीचं पीठ असतं तेच पीठ घेतलेलं आहे. पाहू शकता अशा प्रकारे छान चपाती लाटून घ्यायची. तुम्हाला जशी हवी पातळ जितकं करता येईल तेवढी लाटून घ्या. अशा प्रकारे छान चपाती लाटून घेतल्यानंतर त्याच्यावरती आपण तूप लावणार आहे. सर्व चपातीवरती छान प्रकारे असे तूप लावून घ्यायचं. तूप लावल्यानंतर अशा प्रकारे चाकूच्या सहाय्याने आपण छान चपातीला कट मारून घ्यायचे. अशा प्रकारे सर्व स्ट्रिप्स तयार करून घ्यायच्या. अगदी हा पराठा पटकन होतो आणि खूप छान पण होतो. पाहू शकताय अशा प्रकारे सर्व स्ट्रिप्स केलेल्या आहे मी. आता असं आपण सर्व या स्ट्रिप्स रोल करून घ्यायच्या. छान प्रकारे अशा रोल करून घेतल्यानंतर वरच्या साईडने पण थोडंसं आपण तूप लावायचं आणि थोडंसं पीठ घातलेलं आहे, वरून पीठ भुरभुरलेलं आहे आणि अशा प्रकारे गोल गुंडाळा करून खालची साईड छान प्रकारे अशा प्रकारे दुमडून घ्यायची. पाहू शकताय अशा प्रकारे छान असा गोल रोल तयार करून घेतलेला आहे आणि छान प्रकारे आपण हा पराठा लाटून घ्यायचा. पाहू शकता अशा प्रकारे छान लाटून घ्यायचा, थोडंसं पीठ लावायचं आणि छान आपल्याला हा पराठा लाटायचा आहे. थोडासा जाडसर असा हा पराठा लाटायचा म्हणजे छान लेयर येतात, खूप पातळ असा नाही करायचा. पाहू शकता अशा प्रकारे हा पराठा लाटून रेडी झालेला आहे. थोडासा मी इथं जाडच ठेवलेला आहे, एकदम पातळ असा नाही. पॅन गरम करून घेतलेला आहे आणि त्याच्यामध्ये हा आपण पराठा टाकायचा आहे. छान प्रकारे हा आता पराठा आपण शेकून घेणार आहे. दोन्ही साईड छान प्रकारे आपण ह्या शेकून घ्यायच्या. दोन्ही साईड छान प्रकारे शेकल्या गेलेल्या आहेत, पाहू शकताय. अशा प्रकारे छान प्रकारे हे दोन्ही साईड शेकून घेतल्या आणि तूप लावून छान प्रकारे हा पराठा भाजला गेलेला आहे. तूप लावायचं वरून छान प्रकारे, पाहू शकता असे छान लेयर होतात. अगदी हा लच्छा पराठा खूप छान होतो. आपण पावभाजी बनवतो तर आपण खूप वेळा मुलांना पाव खायला देत नाही, तर अशा प्रकारे पावभाजीशीही हा पराठा खूप छान प्रकारे लागतो. नक्की ट्राय करा. Thank you.